आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तह दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए महानगरपालिकेच्या वतीने नवी पेठ मुख्य बाजारपेठ शहरातील दहा मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण मोहीम लवकरच हाती घेण्यात येणार आहे स्पीकर वरून रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन करण्यात येत आहे या मोहिमेची तयारी पूर्ण झाली आहे शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन उंबासे यांनी दिले होते त्यानुसार अतिक्रमण विभागाने नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी नियोजन केले नगर रचना विभागाच्या वतीने या रस्त्यांची मोजणी केली आहे डी पी आरमध्ये नियोजित रस्ता किती आहे त्यावर किती अतिक्रमण झाले आहे त्याची माहिती अतिक्रमण विभागास दिली आहे नकाशे देखील दिले आहेत त्यानुसार अतिक्रमण विभाग आणि नगर रचना विभागाने संयुक्त मोहीम हाती घेतली जाणार आहे पहिल्या टप्प्यात जनता बँक ते मोबाईल गल्ली जुने विठ्ठल मंदिर परिसर दत्त चौक ते सिद्धेश्वर मंदिर परिसर मेकॅनिक चौक ते नवीपेठ नवी या रस्त्यांवर कारवाई होणार आहे त्यानंतर विजापूर वेस ते बेगमपेठ पोलीस चौकी जुळे सोलापुरातील भारती विद्यापीठ ते डी मार्ट चौक या रस्त्यावर कारवाई होणार आहे नवीपेठेत उपयोगी साहित्य विकणाऱ्या दुकानदाराचे घर आणि संसार रस्त्यावर असतो या दुकानदारांवर पहिल्यांदा कारवाई होणार असल्याने दोन दिवसांपासून या भागातील अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याचे આવાહન કર